विविध मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील मौजे सोनार्ली गाव विकास समितीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. दोन दिवसात मागण्यांकडे शासनाने लक्ष नाही दिले तर जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन देऊन मंत्रालयापर्यंत धडक देणार असल्याची माहिती हमीद पन्हाळकर यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना दिली.
वारणा धरण बुडीतगाव मौजे सोनार्ली मौजे सोनार्ली गाव विकास कमिटीतर्फे हे आंदोलन चालू आहे. जुलै महिन्यामध्ये आम्ही आंदोलनाला बसलो होतो, त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदनं वगैरे यापूर्वीच दिलेले आहेत. वर्षानुवर्षे सोनार्ली गावाकडे दुर्लक्ष झालेलं आहे शासनाचं, जाणीवपूर्वक आम्हाला दुर्लक्षित ठेवलेलं आहे. त्यातला पहिला मुद्दा महत्त्वाचा, चांदोली अभयारण्यग्रस्ताला वारणा धरणग्रस्त यांच्यामधला भूखंड वाटप केलेला आहे. तो भूखंड बेकायदेशीररित्या वाटप केलेला आहे, तो भूखंड शासन जमा व्हावा. सोनार्ली गावच्या अपात्र धरणग्रस्तांना निर्वाह भत्ता दिलेला आहे, तोही बेकायदेशीर दिलेला आहे, तो वसूल व्हावा. तसेच जी आता नवीन ग्रामपंचायत झालेली आहे त्याच्या प्रस्तावामध्ये असंख्य त्रुटी आहेत. त्या प्रस्तावामध्ये धरणग्रस्त नसलेल्यांची नावं घेतलेली आहेत, मतदान यादी अंतिम नाही तरी देखील इलेक्शन लादण्याचा प्रयत्न चालू आहे. ग्रामसभा वगैरे होतात. एकंदरीतच शासनाकडून बेकायदेशीररित्या कामं चालू आहेत. समस्या आणि तक्रारी वाढवण्याचं काम हे शासन करत आहे, त्यांच्या चुका दाखवण्याचं काम आम्ही करतो आहे आणि त्यांच्या चुकांचा त्रास आम्हाला व्हायला लागलेला आहे. आम्ही इथं थंडी वाऱ्यामध्ये महिला पुरुष सगळी इथं दोन दिवसापासून बसलो आहे आणि शासन मात्र दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे येत्या दोन दिवसामध्ये पायी चालत मुख्यमंत्र्याला भेटायला जायचं नियोजन आमचं आहे. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी याच्याकडं गांभीर्याने दखल देऊन ज्या मागण्या आहेत त्या ताबडतोब पूर्ण कराव्यात.